हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी मऊ लुसलुशीत सुटसुटीत आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी साबुदाणा खिचडी बनवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. कढईमध्ये तूप किंवा तेल चांगलं गरम झाले की तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे घालून घ्यायचे आहेत. हे तुकडे थोडेसे परतले की यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. साबुदाणा कढईला चिटकू नये म्हणून कढईला अशा पद्धतीने तेल फिरवून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं. एका मोठ्या बटाट्याचा असा मोठा मोठा किस यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा. किसामुळे खिचडी मऊसूत होते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. आता 2 मिनिटे मंद गॅसवर झाकण ठेवून किस सॉफ्ट करून घ्यायचा आहे. 2 मिनिटांनी झाकण काढून किस मोकळा करून घ्यायचा, थोडा परतून घ्यायचा आणि आता यामध्ये भिजलेला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. हा कॅमलचा साबुदाणा आहे. 2 वेळा धुवून 15 मिनिटे पाण्यात ठेवायचा. 15 मिनिटांनी पाणी काढून चांगलं निथळून 1.5 ते 2 तास भिजत ठेवायचा आहे तसाच, म्हणजे असा साबुदाणा खूप सुटसुटीत आणि सॉफ्ट होतो. आणि प्रत्येक ठिकाणी एकसारखा साबुदाणा कधीच भेटत नाही, त्यामुळे त्यानुसारच साबुदाणा भिजवायचा आहे. काही साबुदाणा लवकर भिजत नाही तर काही साबुदाणा खूप लवकर भिजतो आणि काही चांगला भिजवला तरी जेव्हा आपण साबुदाणा गरम करायला घेतो तेव्हा तो हळूहळू चिकट होत जातो. मंद गॅसवर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे साबुदाणा असाच वाफवून घ्यायचा आणि साबुदाणा पुन्हा आपल्याला खालीवर करून घ्यायचा आहे. खमंग भाजलेल्या दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि चांगला मिक्स करायचा. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि साखर घालून घ्यायची आहे. मी अगोदरच थोडंसं मीठ घालून घेतलेलं होतं आणि चांगलं मिक्स करायचं आहे. आता पुन्हा मंद गॅसवर 2 ते 3 मिनिटे साबुदाणा वाफवून घ्यायचा आहे. साबुदाणा खालीवर करून घ्यायचा, तळाला अजिबात लागू द्यायचा नाही. खूप छान असा साबुदाणा झालेला आहे, मऊसूत सुटसुटीत. तरी पण 2 मिनिटे पुन्हा आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे. साबुदाणा चांगला शिजला पाहिजे.
आता आपली साबुदाणा खिचडी पूर्ण झालेली आहे, पण लगेच खायला अजिबात घ्यायची नाही. थोडा वेळ थांबायचं, गॅस बंद करायचा आणि 5 मिनिटे असाच झाकून ठेवायचा आहे. म्हणजे खूप छान अशी एकसारखी मऊसूद खिचडी आपली तयार होते. आपली गरमागरम मऊसूद आणि सुटसुटीत अशी साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. आणि खिचडीला असा रंग आला पाहिजे तरच चांगली शिजली असं समजायचं. आणि खिचडी फक्त उपवासालाच नाही तर नाश्त्यामध्ये सुद्धा खाल्ली जाते. त्यामुळे यावर अजून खिचडी चविष्ट होण्यासाठी बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची, थोडंसं ओलं खोबरं आवर्जून घालायचं आणि शेवटी ताज्या लिंबाचा रस अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. खिचडी खूप छान होते, चवीला खूप छान लागते. अशा पद्धतीने बनवलेली खिचडी तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल. आणि साबुदाणा खिचडी तर सर्वांच्याच आवडीची आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने साबुदाणा खिचडी नक्की बनवून बघा. कमेंटद्वारे तुमची खिचडी कशी झाली ते सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पाहून आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.